नमस्कार स्वातंत्र्य लढा ते सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीतील जे अग्रगण्य नेते आहेत त्यातीलच एक नाव म्हणजे साने गुरुजी साने गुरुजींचं लिखाण त्यांचे विचार आपण सारे जाणतो मात्र तरीही साने गुरुजींच्या आयुष्यातील काही प्रसंग हे अचर्चित किंवा अप्रकाशित आहेत साहित्य संमेलनादरम्यान अंमळनेरमध्ये साने गुरुजींचं जे कार्य होतं त्याच्या पाऊलखुनात झुंडाळण्याचा प्रयत्न सुधाताई साने बोडा यांनी केला आणि त्यांच्यासोबत आम्ही अनेक ठिकाणी फिरलो अमळनेर मधील प्राध्यापक अरविंद सराफ यांची भेट घेतली असता त्यांनी खूप प्रसंग सांगितले आणि हे प्रसंग आमच्यासाठी नवे होते यातलाच एक अनोखा प्रसंग कुंकू तिकडे जायचं नाही सांगतो गुरुजींचं व्याख्यान ठेवा म्हणून गुरुजींनी इथे लोकांना कळवलं हो लो। त्यांचं व्याख्यान नदीच्या पात्रामध्ये समाधी समोर गुरुजींच व्याख्यान होत त्यांच्यावरती अटक वॉरंट होत बर का मग गुरुजी म्हणले मी गुरचुक तांद्यातलं मागणी येईन तुम्ही त्या ठिकाणी या म्हणून गुरुजी चांग्यातला तिकडे आले पीएसआय तयार होते अटक करायची ते म्हणले आता अटक केली तर गोंधळ होईल याच्यापेक्षा आपण असं करू सभा झाल्यानंतर त्यांना अटक करू थांबले ते सभा झाल्याबरोबर उंची कमी असल्यामुळे मागच्या मागे ते निघून गेले निघून गेले आणि मुठेंच्याकडे दोन वर्ष राहत होते त्यांना माहितीये ते मुठेंकडे आले त्या तळघरात लपवलं त्या तळगरात लपवलं तुम्ही पावणार का तर ते तळघरात लपवलं पोलिसांना सुगावा लागला ती गुरुजी इथंच आहे त्यांनी घर पाहिलं गुरुजी सापडले नाही मग त्यांनी घराला वेढा दिला बरं का गुरुजींना त घरामध्ये जेवण मिळेल गुरुजी सूत का सगळं पण पोलीस हटले नाही आठ दिवस झाले दहा दिवस झाले पण त्या घरच्या ज्या बाई होत्या बाई त्यांना वाटलं आता यांना गुरुजीला कसं काय काढायचं आपण वेड्या काही सुटत नाही पोलिसांचा मग त्यांनी काय केलं हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आपल्या घरी आणि मग गुरुजींना साडी वेडी ते मंगळसूत्र असं घातलं गुंगट दिला आणि हळदी कुंकूच्या बाया जशा बाहेर गेल्या त्यांच्यावरून गुरुजींना बाहेर काढलं